सोलापूरचा एकच आका आहे आणि तो आका म्हणजे Dhairyashil Mohite Patil. हे विधान आहे माळशिरसचे माजी आमदार Ram Satpute यांचं. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर Ram Satpute यांनी ही जहरी टीका केली होती. या टीकेला उत्तर देताना मला तुम्ही आत टाकायची भीती दाखवताय काय? हिंमत असल्यास आत टाकून तर बघा. मी शंकरराव मोहिते पाटलांचा नातू आहे. सोलापूरच्या जनतेसाठी मी आत जाऊन बसेन, असं उत्तर खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी दिले. दोघांमध्ये हल्ली रोजच आरोप प्रत्यारोप होत आहेत. Ram Satpute आणि मोहिते पाटील घराणं एकमेकांच्या अगदी रक्ताचे वैरी झाले आहेत. मागच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दोघांमध्ये अगदी टोकाचा संघर्ष झाला. माळशिरसच्या विधानसभा निवडणुकीत हे बीडचं पार्सल नाही बीडला पाठवलं तर नावाचा Dhairyashil Mohite Patil नाही, असं थेट विधानच खासदार मोहिते पाटलांनी केलं होतं. पुढे धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार उत्तम जानकर यांचा प्रचार केला आणि विधानसभेत Ram Satpute यांचा पराभव झाला. विधानसभा झाली असली तरी मोहिते पाटील घराणं आणि Ram Satpute यांच्यातला संघर्ष कमी झालेला नाही, उलट तो आता वाढलाच आहे. नुकत्याच राज्यात नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या. यात माळशिरस तालुक्यात अकलूज या नगर परिषदेची निवडणूक सुद्धा पार पडली. आता या अकलूज नगर परिषदेमध्ये पुन्हा एकदा Ram Satpute आणि मोहिते पाटलांमध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला आहे. 2021 पर्यंत अकलूज ग्रामपंचायत ही आशिया खंडातील सर्वात मोठी ग्रामपंचायत अशी अकलूजची ओळख होती. पण 2021ला या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेत झालं. तेव्हापासून अकलूज नगर परिषदेवर सत्ता मिळवायची असा चंगच मोहिते पाटील आणि Ram Satpute यांनी बांधला. आता या एकमेकांना आका आणि गुंड म्हणण्यापर्यंत आणि जेलमध्ये टाकण्याचा धमक्या देण्यापर्यंत हा संघर्ष अगदी टोकाला गेलाय. नक्की काय घडलंय अकलूज परिषदेत? सोलापूर आणि माळशिरस तालुक्यात भविष्यात नक्की कोणाचा फडशा पडणार आहे, या सर्व गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. काही वर्षापूर्वी अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जायची. 1922 साली ही अकलूज ग्रामपंचायत अस्तित्वात आली, म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळायच्या आधीच ही ग्रामपंचायत अस्तित्वात आली होती. पण जेव्हापासून ही ग्रामपंचायत स्थापन झाली आहे अगदी तेव्हापासून या ग्रामपंचायतीवर मोहिते पाटील यांच्याच घराण्याचं वर्चस्व आहे. काही निवडणुकांचा अपवाद वगळता अकलूज ग्रामपंचायत कायमच बिनविरोध झाली. म्हणजे गावात मोहिते पाटलांनी विरोधक सुद्धा ठेवला नाही आणि जेव्हा त्यांच्या विरोधात कोणी उभा राहायचा तो सुद्धा मोहिते पाटीलच असायचा. त्यांच्याच घरातला कोणीतरी मोहिते पाटील विरोधात असायचा. पण ही ग्रामपंचायत नगर परिषद व्हावी यासाठी गावात अनेक आंदोलनं झाली. मागच्या अनेक दशकांपासून नगर परिषद व्हावी यासाठी गावकऱ्यांनी मोठा संघर्ष केला. पण ग्रामपंचायतीची नगर परिषद व्हावी असे मोहिते पाटलांची इच्छा नव्हती. त्यामुळे मागची अनेक दशकं माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांनी या ग्रामपंचायतीची नगर परिषद होऊ दिली नाही. पण 2021ला शेवटी या ग्रामपंचायतीचं नगर परिषदेत रूपांतर झालं. पण नगर परिषद असली तरी नेहमीप्रमाणे अकलूजवर मोहिते पाटलांची सत्ता येईल हे निश्चित होतं. पण संपूर्ण सोलापूरचं राजकारण हाताळणाऱ्या मोहिते पाटलांना अकलूजवर सत्ता कायम ठेवण्यासाठी खूपच संघर्ष करावा लागलाय. याचं कारण आहे माळशिरसचे माजी आमदार Ram Satpute. मागच्या लोकसभा निवडणुकीपासून मोहिते घराणं आणि Ram Satpute यांच्यात संघर्ष चांगलाच वाढला. विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी माढ्याची उमेदवारी मागितली. पण माढ्याचे खासदार भाजपचेच रणजितसिंह नाईक निंबाळकर असल्यानं भाजपनं त्यांना उमेदवारी नाकारली. उमेदवारी नाकारल्यानं धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. पुढे त्यांना शरद पवार गटाकडून माढ्याची उमेदवारी मिळाली. पण भाजपमध्ये असूनही विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवार गटाचा प्रचार केला. पुढे भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव झाला तर धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय झाला. पण मोहिते पाटलांना डावलणं भाजपला चांगलंच महागात पडलं. सोलापूर आणि माढा या दोन्ही लोकसभेच्या जागांवर भाजपचा पराभव झाला. माढ्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार असूनही पराभूत झाले, तर सोलापूरमध्ये Ram Satpute प्रणिती शिंदेकडून पराभूत झाले. पुढे विधानसभेत मोहिते आणि राम सातपुतेंमध्ये खरा संघर्ष पाहायला मिळाला. 2019ला माळशिरसमध्ये अनुसूचित जातीचं आरक्षण पडल्यामुळं Ram Satpute यांना भाजपची उमेदवारी मिळाली. पण त्यांच्या जागी रणजितसिंह मोहिते पाटील आमदारकीसाठी इच्छुक होते. पण जागा आरक्षित झाल्यानं राम सातपुतेंना त्यांनी मदत केली. विधानसभेत त्यांनी राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांचा पराभव केला. पण मागच्या विधानसभेत मोहिते पाटलांनी उत्तम जानकरांना मदत केली. Ram Satpute लाखांच्या फरकाने पराभूत होतील अशा चर्चा माळशिरसमध्ये रंगल्या. सगळी यंत्रणा राम सातपुतेंच्या विरोधात गेली. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी तर प्रचारात बीडचं पार्सल बीडमध्ये परत पाठवून देणार अशी गर्जनाच केली. मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांच्या शक्तीपुढे Ram Satpute अक्षरशः फिके पडले. पण मागच्या 5 वर्षाच्या विकास कामं आणि जनसंपर्क यांच्या जोरावर राम सातपुतेंनी निवडणुकीत रंगत आणली. पुढे Ram Satpute यांचा पराभव झाला. पण लाखांच्या घरात पराभव होणार असं वाटत असताना राम सातपुतेंचा 13,000 मतांनी पराभव झाला. पुढे सातपुतेंनी मोहिते पाटलांविरोधात संघर्ष चालूच ठेवला. आता हा संघर्ष नगर परिषदेच्या निवडणुकीत पुन्हा टोकाला गेलाय. अकलूज नगर परिषदेत 13 प्रभागांसाठी 26 नगरसेवक आणि एका नगराध्यक्ष पदासाठी संघर्ष रंगलाय. पण भाजपचे आमदार असूनही रणजितसिंह मोहिते पाटलांना या निवडणुकीपासून भाजपनं लांबच ठेवलं. लोकसभेत आणि विधानसभेत भाजपच्या विरोधात काम केल्याचा ठपका आजही त्यांच्यावर ठेवला जातोय. विधानसभा झाल्यावर राम सातपुतेंनी रणजितसिंह मोहितेंची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती. अकलूज नगर परिषदेत राम सातपुतेंच्या नेतृत्वात भाजपनं निवडणूक लढवली आहे. तसेच त्यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा पूर्ण पाठिंबा दिला आहे. तसेच त्यांच्या काही दिवसांपासून जयकुमार गोरेंनी मोहिते पाटलांच्या विरोधात संपूर्ण सोलापूरमध्ये जोरदार प्रचार केलाय. मंत्री गोरेंनी सुद्धा प्रचारात सोलापूरमधून मोहिते पाटलांची दादागिरी संपवायची आहे असं सांगितलं होतं.
तसेच गोरे आणि सातपुते यांच्या जोडीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पूर्ण पाठिंबा असल्याचं चित्र दिसत आहे. तर त्यांच्या विरोधात सध्या खासदार धैर्यशील मोहिते पाटील मैदानात ठाण मांडून बसले आहेत. तर त्यांचे बंधू आमदार रणजितसिंह मोहिते पाटील मागच्या अनेक महिन्यांपासून राजकारणातून लांब आहेत. त्यामुळे माळशिरसमध्ये आगामी काळात जयकुमार गोरे आणि Ram Satpute मोहिते पाटलांच्या विरोधात असणार आहेत. तर धैर्यशील मोहितेंना आमदार उत्तम जानकरांचीही साथ मिळत आहे. पण आगामी काळात होणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये मोहिते पाटलांना रणजितसिंह नाईक निंबाळकर, मंत्री जयकुमार गोरे आणि Ram Satpute यांच्याशी कडवा संघर्ष करावा लागणार आहे. त्यासोबतच भाजप सत्तेत असल्यानं या सत्तेचा फायदा भाजपला नक्कीच होणार आहे. पण आता विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा भाजपच्या विरोधात गेलेत. अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारात विजयसिंह मोहिते पाटलांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. माळशिरस विधानसभा निवडणुकीत आपण आतून मदत करावी यासाठी राम सातपुतेंनी मला 35 कोटींची ऑफर दिली होती. पुढे Ram Satpute मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे घेऊन गेले होते, पण मी त्यांना स्पष्ट नकार दिला. एकदा दिलेला शब्द मी बदलत नाही असं सांगून मी पुढे आलो. पुढे निवडणुकीत 4 दिवस बाकी असताना ही ऑफर 50 कोटींवर गेली होती, असा मोठा गौप्यस्फोट विजयसिंह मोहिते पाटलांनी केला. आता यावर राम सातपुतेंनी अजून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही, पण या गौप्यस्फोटामुळे माळशिरसचं राजकारण अजूनच तापणार आहे हे मात्र नक्की. आगामी निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा सोलापूरमध्ये सभा घेणार आहेत. त्यामुळे मोहिते पाटलांना थेट फडणवीसांसोबतच संघर्ष करावा लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मोहिते पाटील भाजपच्या जाळ्यात दिवसेंदिवस फसत आहेत का? Ram Satpute आणि मोहिते पाटलांमधला संघर्ष अजून किती वाढू शकतो? Ram Satpute मोहिते पाटलांना जड जात आहेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.